नमस्कार विद्यार्थी मित्रो, B Ed C E T दोन हजार चोवीस या अनुषंगाने आपण व्हिडिओ पाहत आहोत. विद्यार्थी मित्रो, आपले बी एड सी ई टीचे जे हॉल तिकीट आहे तसेच परीक्षा दिनांक म्हणजेच आपल्या मार्चमध्ये ज्या बी एड सी ई टीच्या ठरलेल्या तारखा होत्या या संदर्भातील हा व्हिडिओ. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. विद्यार्थी मित्रो, आपल्या परीक्षेसंदर्भात आपली जी अपडेट आहे ती पाहण्यासाठी आपल्याला सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती जावं लागेल, जे की आपण C E T cell dot Maha C E T dot O R G असं टाईप करून जाऊ शकतो किंवा बी एड ॲडमिशन दोन हजार चोवीस असं जरी आपण टाईप केलं तरी आपण त्या होम पेजपर्यंत पोहोचतो. तर चला गुगल क्रोममध्ये आपण सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती जाऊया. विद्यार्थी मित्रो, C E T cell two thousand twenty four असं आपण टाईप केलं आहे व सर्च केल्यानंतर आपण इथं एका होम पेजवरती येऊन पोहोचतो, जेथे आपल्याला विविध टॅब पाहायला मिळतात. विद्यार्थी मित्रो, याला आपल्याला पहिली जी इथं टॅब आहे ती म्हणजे C E T cell dot Maha C E T dot O R G हिला आपल्याला क्लिक करायचं आहे. विद्यार्थी मित्रो, याला क्लिक करताच आपण सी ई टी सेलच्या होम पेजवरती येतो, जेथे आपल्याला सी ई टी सेलचा लोगो तसेच सी ई टी सेलचं quotation, Government of Maharashtra State Common Entrance Test Cell Mumbai हे पाहायला मिळतं. विद्यार्थी मित्रो, याला आपण वरती स्क्रॉल केल्यानंतर आपल्याला academic year two thousand twenty four twenty five म्हणजे चालू जे वर्ष आहे या अंतर्गत हायर एज्युकेशन ज्यामध्ये बी एड या कोर्सचा समावेश होतो, याला क्लिक केल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं. हायर एज्युकेशनला आपण क्लिक केलं आहे. विद्यार्थी मित्रो, आपल्याला इथे आपण पाहू शकता B A B S C B एडचं notification आपल्याला पाहायला मिळतं. अजून वरती स्क्रॉल केल्यानंतर important notice, dates have been extended for various courses of C E T academic year two thousand twenty four five English and Marathi medium dated on twelfth of the February two thousand twenty four हे आपल्याला पाहायला मिळतं आहे. विद्यार्थी मित्रो, हे जे नोटिफिकेशन आहे हे डाउनलोड करण्यासाठी आपल्याला इथे एक फाईल दिसते आहे, तिला आपण क्लिक करूया. ते नोटिफिकेशन विद्यार्थी मित्र आपण डाउनलोड करून घेऊया. डाउनलोड केल्यानंतर आपल्याला ते नोटिफिकेशन ओपन झालेलं पाहायला मिळतं, ज्यामध्ये परत आपल्याला सी ई टी सेलचा लोगो, सी ई टी सेलचं कोटेशन व बारा दोन दोन हजार चोवीस रोजी हे नोटिफिकेशन प्रसिद्ध झालेलं आहे, पब्लिक झालेलं आहे. तर विद्यार्थी मित्र, आपण इथे पाहू शकता public notice third extension for C E T application form filling. C E टीचे जे फॉर्म भरायचे आहेत विद्यार्थी मित्रो, त्यासाठी तिसरी मुदतवाढ देण्यात आलेली आहे academic year two thousand twenty four twenty five. तसेच विद्यार्थी मित्रो, सहा दोन दोन हजार चोवीस हे मागील आपल्याला डेट इथे पाहायला मिळते, त्या डेटलासुद्धा आपल्याला एक्सटेन्शन दिलेलं पाहायला मिळतं. तर विद्यार्थी मित्रो, बारा तारखेला पब्लिश झालेली ही नोटीस आपल्याला दिसते, जी की इंग्रजी व मराठी या दोन्ही बाबीमधून आपल्याला पाहायला मिळते. आपण इथे पाहू शकता चार नंबरचा जो विद्यार्थी मित्रो रो आहे त्यामध्ये Maha B Ed general and special B Ed E L C T असं आपल्याला पाहायला मिळते. तर विद्यार्थी मित्रो, सगळ्यात सुरुवातीला फॉर्म झाले सुरू झालेले ते म्हणजेच दहा जानेवारी. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, त्याची वाढीव तारीख जी आहे आपल्याला दिलेली होती. सेकंड टाईम आपल्याला जो चान्स दिला होता एक्सटेन्शन, ज्याला फर्स्ट एक्सटेन्शन आपण म्हणूया, तर ते सहा तारखेला देण्यात आलं. नंतर सेकंड एक्सटेन्शन विद्यार्थी मित्रो परत बारा तारखेला देण्यात आलं आणि तिसरं एक्सटेन्शन विद्यार्थी मित्रो परत आपल्याला पंधरा दोनपर्यंत दिलेलं पाहायला मिळतं. तर विद्यार्थी मित्रो, पंधरा दोनपर्यंत आपल्याला फॉर्म भरण्याची टिल डेट ही आपल्याला पाहायला मिळते, म्हणजे पंधरा दोन दोन हजार चोवीस ही आपली फॉर्म भरण्याची शेवटची तारीख होती. विद्यार्थी मित्रो, हाच आपण नोटिफिकेशन मराठीमध्ये पाहू शकता, वाचू शकता. चार नंबरला मराठी व इंग्लिशमध्ये सेम आहे. महा बी एड नियमित, ज्याला आपण रेग्युलर असं म्हणत असतो, general and special E L C T ज्याला इंग्लिश मीडियम बी एड म्हणतो. तर विद्यार्थी मित्रो, तृतीय मुदतवाढ जी होती दिनांक पंधरा दोन दोन हजार चोवीसपर्यंत आपल्याला पाहायला मिळते. तर पंधरा तारखेला फॉर्म भरणं विद्यार्थी मित्रो बंद झालेलं आहे, ही गोष्ट आपण लक्षात घ्या व पंधरा दोन चोवीस नंतर कोणतीही मुदतवाढ दिली जाणार नाही अशा प्रकारचं नोटिफिकेशन आपल्याला सी ई टी सेलमार्फत इथे नमूद केलेलं पाहायला मिळतं. विद्यार्थी मित्रो, या व्यतिरिक्त आपल्या सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती B Ed C E T म्हणजेच B Ed regular two years course या संदर्भात आपल्याला कुठलंही नोटिफिकेशन पाहायला मिळत नाही, ही बाब आपण लक्षात घ्या. तसेच विद्यार्थी मित्रो, आता आपली जी परीक्षा आहे ऑलरेडी आपण तिचा टाईमटेबल जो आहे तो पाहिलेला आहे. विद्यार्थी मित्रो, आपली परीक्षा जी आहे निर्धारित वेळेत म्हणजेच चार, पाच व सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी म्हणजे त्या तीन दिवशी आपल्याला ती झालेली पाहायला मिळणार आहे. तसेच विद्यार्थी मित्रो, प्रत्येक दिवशी आपल्याला चार, पाच व सहा हे जे डेट आहेत विद्यार्थी मित्रो, त्यामध्ये आपल्याला फर्स्ट, सेकंड अँड थर्ड असे तीन सेशन पाहायला मिळणार आहेत. दररोज दररोज तीन वेळा परीक्षा होणार आहेत विद्यार्थी मित्रो, म्हणजेच पहिल्या तारखेला, चार तारखेला, पाच तारखेला व सहा तारखेला तिन्ही दिवशी विद्यार्थी मित्र अशा प्रकारे आपल्याला तीन सत्रामध्ये परीक्षा झालेली पाहायला मिळेल. सकाळ सत्र, दुपार सत्र व सायंकाळ सत्र. म्हणजेच विद्यार्थी मित्रो, एकूण नऊ आपल्या सी ई टीचे पेपर होणार आहेत बी एड सी ई टीचे. तर विद्यार्थी मित्रो, यापैकी कोणत्याही एका दिवशी एका सत्रामध्ये आपला पेपर असणार आहे, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. तर विद्यार्थी मित्रो, या परीक्षेत अजून नॉर्मलायझेशन ही एक बाब पाळली जाते. म्हणजेच हे जे नऊ पेपर होणार आहेत विद्यार्थी मित्रो तीन दिवसामध्ये, तीन सत्रामध्ये, हे सर्व पेपर सारखे नसतात, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे तेच प्रश्न रिपीट होत नाहीत, त्यापैकी काही प्रश्न आपल्याला रिपीट झालेले पाहायला भेटतात जे थोड्या प्रमाणात असतात. तर विद्यार्थी मित्रो, नॉर्मलायझेशन पाळलं जातं व प्रत्येक सत्राचा जो पेपर आहे तो सारखाच अवघड स्वरूपाचा किंवा ज्याला आपण स्तर म्हणत असतो, प्रत्येक पेपरचा स्तर आपल्याला समान पाहायला मिळतो, जो की सोपा ते मध्यम आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रो, बी एड सी ई टीला फार अवघड प्रश्न विचारत नाहीत, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. मागील प्रश्नपत्रिका पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की प्रश्न हे मध्यम ते सोप्या स्वरूपाचेच आपल्याला पाहायला मिळतात.
तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रो, आपल्याला बी एड सी ई टीचे ज्या डेट्स आहेत, ज्या ऑलरेडी आपण पाहिलेल्या आहेत, त्याचंही नोटिफिकेशन आपल्याला पाहायचं असेल तर आपण पाहू शकता. सी ई टी सेलवरती ते उपलब्ध आहे. तर आपले जे हॉल तिकीट्स आहेत विद्यार्थी मित्रो, ते साधारणपणे परीक्षेच्या अगोदर दहा दिवस आपल्याला आलेले पाहायला भेटतात. म्हणजेच पंचवीस फेब्रुवारी नंतर आपले हॉल तिकीट आपले अपलोड झालेले आपल्याला पाहायला मिळतील. ते आपल्याला आपल्या वेबसाईटवरती येऊन लॉग इन करून आपल्याला काय करायचे आहेत, डाउनलोड करायचे आहेत. कुठल्याही प्रकारचा ह्याचा मेल येणार नाही किंवा मेसेज येणार नाही, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. इथेच आपल्याला सी ई टी सेलची जी वेबसाईट आहे त्यावरती येऊन आपल्याला ते लॉग इन करावं लागेल. आपला जो युजर नेम पासवर्ड जो आहे तिथूनच आपल्याला हॉल तिकीट डाउनलोड करता येतील. अशाच प्रकारच्या अजून माहितीसाठी चॅनलला लिंक राहा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.